नमस्कार. आजचे पंचांग रविवार अठ्ठावीस जुलै वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीप्रमाणे सदैव सलामत राहो. माऊली सांगतात, समाधानी रहा, सुखाच्या वाटा अलगद उघडतील, गण गण गणात बोते, Sant Shri Gajanan Maharaj shegaon. चला हिपॅटायटिस या आजाराबद्दल सतर्क राहून जनजागृती करूया. जागतिक हिपॅटायटिस दिन. मुलांचे सुयोग्य संगोपन करणाऱ्या सर्व पालकांना राष्ट्रीय पालक दिनाच्या शुभेच्छा. जपूया अनमोल ठेवा निसर्गाचा, साज अबाधित ठेवूया वसुंधरेचा. जागतिक निसर्ग संवर्धन दिन. kalashtmi, कालाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ओम घृणी सूर्याय नमः. suryadev असे ऊर्जादाता विश्वासाचा, कृपेने त्याच्या होवो उत्कर्ष तुमचा. आज रविवार असल्या कारणाने सूर्यदेवाच्या कृपेने आपला रविवार चांगला जावो. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत पंचांगात माहिती दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. दिनांक अठ्ठावीस जुलै वीसशे चोवीस, दिन रविवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम, विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी. चंद्रोदय बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी एकोणतीस जुलैला सकाळी, तर चंद्रास्त रात्री बारा वाजून छप दुपारी बारा वाजून छप्पन मिनिटांनी. मास आषाढ, पक्ष कृष्ण, तिथी अष्टमी संध्याकाळी सात वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत, नक्षत्र अश्विनी सकाळी अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत. योग शूल रात्री आठ वाजून अकरा मिनिटापर्यंत, करण बालव सकाळी आठ वाजून वीस मिनिटापर्यंत, त्यानंतर कौलकरण सुरू होईल जे संध्याकाळी सात वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत चालेल, त्यानंतर तैतील करण सुरू होईल. चंद्र राशी मेष, सूर्य राशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य. brahmamuhurta हा सकाळी चार वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते सकाळी पाच साडेपाच पर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटापासून ते एक वाजून अकरा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटापासून ते सात वाजून अडतीस मिनिटापर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे किंवा जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा होण्याकरिता या दोन गोष्टी वर्ज्य कराव्या.
राहू काळ संध्याकाळी पाच वाजून अडतीस मिनिटापासून ते संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटापर्यंत. कोणतेही महत्त्वाचे कार्य या काळात करू नका, अन्यथा कार्यात अडथळे येतील. गुलिक काळ हा संध्याकाळी चार वाजल्यापासून ते पाच वाजून अडतीस मिनिटापर्यंत. यमगंड हा दुपारी बारा पंचेचाळीस पासून ते दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे शक्यतो टाळावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच माझा साप्ताहिक राशी भविष्य हा पुढील आठवड्याकरिता मी आज प्रदर्शित करेल, तो कृपया आपण बघून आपला फायदा करून घ्यावा. तुम्हाला पुढच्या आठवड्याची माहिती मिळेल. हा एक अवेअरनेस असतो. पुढच्या आठवड्यात आपल्यासोबत काय जे काही चांगले किंवा जे काही आपल्यासोबत चांगले गोष्टी होणार आहे किंवा नाही होणार आहे त्याबाबत माहिती मिळते व सतर्क आपण सतर्क राहून त्यावर आपण एक चांगला डिसिजन घेऊ शकतो. तर एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.